Vaishali Hagawane प्रकरणामध्ये अजित पवारांना चांगलंच ट्रोल केलं गेलं, कारण की Ajit Pawar हे वैशालीच्या लग्नाला उपस्थित होते आणि त्यावेळेस त्यांनी हगवणे कुटुंबाला प्रश्न देखील उपस्थित केला होता. फॉर्च्युनर गाडी स्वतः वैष्णवीच्या वडिलांनी दिली का तुम्ही मागितली? आणि जेव्हा या हगवणे कुटुंबाचं भयंकर प्रकरण समोर आलं तेव्हा अजित पवारांना ट्रोल केलं गेलं, कारण की वैष्णवीचे सासरे राजेंद्र हगवणे हे Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीमधील कार्यकर्ता, मुळशी तालुक्याचे ते राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष आहेत. जेव्हा या हगवणे कुटुंबाने सुनेला अमानुषपणे छळ करून तिला मारलं, हे प्रकरण बाहेर आलं तेव्हा अनेकांनी अजित पवारांवरती प्रश्न उपस्थित केले. Ajit Pawar हे अशा कार्यकर्त्यांना सांभाळतात जे आरोपी आहेत, जे गुन्हे करतात, त्यासाठी अजित पवारांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा असं देखील अनेक लोकांनी त्यांना ट्रोल केलं. त्यासाठी Supriya Sule अजित पवारांची पाठराखण करण्यासाठी म्हणाल्या, Ajit Pawar हे लग्नाला गेले होते, परंतु हगवणे कुटुंब एवढं भयंकर असेल हे अजित पवारांना माहिती नव्हतं. नेमकं अजित पवारांची पाठराखण करताना Supriya Sule हगवणे प्रकरणात काय म्हणाल्या, चला सविस्तर पाहू.
खूप अस्वस्थ आणि वेदना देणारं प्रकरण आहे. एकतर हगवणे कुटुंब हे मुळशी आणि पुणे जिल्ह्यातलं एक खूप मोठं कुटुंब राहिलेलं आहे. त्यांचे आजोबा हे पंचायत समितीमध्ये अनेक वर्ष म्हणजे अनेक दशकं त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. पण आता ह्या पिढीत काय झालं हे अतिशय धक्कादायक आहे. आणि जो मीडियाकडून मी एस पींशीही बोलले, मी पोलिसांकडून जी काही माहिती घेतली आणि मीडियामध्येही येत आहेत, त्याच्यामुळे मी काही वेगळी तुम्हाला गोष्ट माहिती सांगत नाहीये. पण एकूण जो रिपोर्ट पोलीस आणि मीडियाकडून येतोय त्याच्यातून थोडासा ग्रे एरिया आलेला आहे. काही लोकांचं म्हणणं होत पडतंय की ती हत्या झाली आहे, ती सुसाईड नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं हा विषय अतिशय गंभीर आहे. एक चोवीस वर्षाची मुलगी, आणि मला खूप म्हणजे मला दुःख होतं की ह्या कुटुंबानी काँग्रेसच्या विचारात सहा दशकं आदरणीय पवार साहेबांवर काम केलेलं कुटुंब आहे. मी त्या कुटुंबाला ओळखते, त्यामुळे मला विश्वासच बसत नाहीये की बापरे, ज्या लोकांवर आपण अनेक वर्ष त्यांच्या आजोबांना मी ओळखत होते, म्हणजे असा एक दिवस गेला नाही की मुळशीला मी गेले आणि त्यांच्या आजोबांना जाऊन नमस्कार नाही केला. अशा सुशिक्षित ज्याला आपण म्हणतो अशा घरांमध्ये जर हुंडाबळी होत असतील तर महाराष्ट्र कुठे चाललाय? आणि एक नाही दोन दोन सुनांवर. आणि म्हणजे आपण हे माझ्या लोकसभा मतदारसंघातला विषय आहे म्हणून मला त्याचा अजून जास्ती माहिती आहे.
फिल्टर्स म्हणजे साधारणपणे आम्हाला माहिती असतेच. म्हणजे आता मला मी का नाही हगवणेंच्या कार्यक्रमाला गेले, कारण का तो माझा स्वतःचा मतदारसंघ आहे आणि ही केस आलेली मला माहिती होती, म्हणून मी त्यांना कळवलं की बाबा ज्या कुटुंबामध्ये अशी घटना झाली आहे, मोठी सून कोर्टात आपलं पोलीस स्टेशनला गेली, अशा कडे मला जायची इच्छा नाही, कारण का हे चुकीचं आहे. पण प्रत्येक वेळी सगळ्यांना माहितीच नसतं ना प्रत्येकाच्या घरातली. अनेक वेळा आमच्या सगळ्याच पक्षाच्या नेत्यांचे लोकांबरोबर फोटो काढले जातात. काय कधी कधी आम्ही एअरपोर्टला असतो, एअरपोर्टला ट्रेन स्टेशन असेल, बस स्टँड असेल, आम्ही अनेक ठिकाणी जातो. मी सकाळी रोज वॉकला जाते, कुठेही शहरात असले, कोणी माझ्यावर फोटो काढतो आणि मी हो म्हणते.
कारण की शेवटी ते महाराष्ट्राचे किंवा देशाचे नागरिक आहेत, आम्हाला काय माहिती ते काय केसेस आहेत. त्याच्यामुळे इतकं हार्ड अँड फास्ट ते करता येणार नाही. आम्ही शेवटी लोकप्रतिनिधी आहोत, सगळ्याच पक्षाचे सगळे लोक. मला एवढा विश्वास महाराष्ट्राच्या सगळ्याच पक्षांवर आहे की जिथे एखाद्या सुनेवर अशी टोक म्हणजे अशी एवढी क्रूर घटना घडेल, महाराष्ट्रातला कुठलाही राजकीय पक्ष हे सहन करणार नाही. एवढा माझा महाराष्ट्रातल्या मायबाप सगळ्या पक्षांवर तेवढा माझा विश्वास. त्यांच्या पक्ष नाही नाही
मान्य आहे की हजारो कार्यकर्ते असतात, हजारो पदाधिकारी असतात, परंतु जेव्हा अशी एखादी घटना घडते तर पक्षाच्या वतीनं सुद्धा ताबडतोब कारवाई करणं गरजेचं आहे.
मला वाटतं त्यांच्या पक्षाने केली वाटतं कारवाई, तुमच्या चॅनलवर मगाशी आलं होतं. पण मला काळजी एकाच गोष्टीची आहे की पक्षाने केली, माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आलं, या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत. फक्त ते दोघं मिसिंग आहे हेच दुर्दैवी आहे. त्या दोघांना अटक झालीच पाहिजे आणि झिरो टॉलरन्स अशा कुठल्याही पक्षात, आणि मला वाटतं समाजात कुणाच्याही घरात किंवा कुठल्याही पक्षात अशा बाबतीत कुठलंही राजकारण न आणता या सामाजिक प्रश्नामध्ये आम्ही सगळ्यांनी ताकदीने याचा विरोध करून अशा लोकांना शिक्षा ही झालीच पाहिजे आणि त्या टाइम बाउंड मॅनरमध्ये झाली पाहिजे. उगा आता चार वर्ष पाच वर्ष केस चालली नाही चले. काल मी सगळ्या चॅनलशीच बोलताना म्हणाले की जसं संतोष भाऊसाठी आपण सगळे माणुसकीच्या नात्याने, मग मीडिया म्हणून तुम्ही नाही पण माणुसकी म्हणून आपण सगळे महाराष्ट्रात एक झालो, तसं ह्याही गोष्टीमध्ये ताकदीने मीडियाचे मी जाहीर आभार मानते की संतोष भाऊच्या केसमध्ये तुम्ही एवढ्या ताकदीने कुठलाही दबाव, म्हणजे या प्रत्येक कॅमेरामॅनचे आभार मानते. प्रत्येक कॅमेरामॅन मला आठवतंय परत आल्यावर बीडवरनं अर्धे रडले होते, नाही तर म्हणले होते ताई आम्ही घाबरलेलो, आम्ही व्हॅन्समध्ये लपलो होतो, अशी परिस्थिती बीडमध्ये होती. या नीट सगळ्यांनी आहे, म्हणजे ह्यांचा पण कौतुक केलं पाहिजे आपण की त्यावेळी संतोष भाऊची स्टोरी साठी तुम्ही सगळ्यांनी शौर्य दाखवलं, तसंच या केसमध्ये आपण सगळ्यांनी दाखवलं पाहिजे. आणि ह्या अशा काहीतरी उदाहरण करून ह्या महाराष्ट्र सरकारने दाखवलं पाहिजे की परत कुठल्याही व्यक्तीला त्याच्या घरातली लेक असू दे किंवा सून असू दे, तिच्यावर हात उगारायची. त्यांच्या घरातही एक कार्यक्रम एक महिन्यापूर्वी होता, त्याला मला त्यांनी आमंत्रितही केलं होतं आणि मी ह्याच कारणामुळे गेले नव्हते, कारण का त्या कुटुंबामध्ये डोमेस्टिक व्हायलन्सची केस, त्यांची सून, ज्या कुटुंब ज्या कुटुंबामध्ये सून तिला डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसमध्ये पोलीस स्टेशनला जाते, अशा कुटुंबांच्या घरी जाणं हे मला संयुक्तिक वाटलं नाही, म्हणून मी त्या हगवणेंच्या कार्यक्रमाला गेले नाही. अजितदादांचा काय संबंध त्याच्याशी, याचं कारण असं ते लग्नाला गेले होते, लग्नाला ते गेले होते तेव्हा त्यांनी थोडी माहिती होतं की हे सगळं चाललंय. मी एक महिन्यापूर्वीची गोष्ट सांगते, एक महिन्यापूर्वी ही केस आली होती आणि अर्थातच माझ्या लोकसभा मतदारसंघात कुठल्याही महिलेवर अत्याचार होत असेल तर त्याची दखल घेणं ही माझी स्वतःची नैतिक जबाबदारी, कारण का मी तिथली स्थानिक लोकप्रतिनिधी आहे.